जर तुमची पाठ दुखते आणि कंबर दुखते तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ऑपरेशन झालेलं आहे त्याच्यामुळे कंबर दुखते, काही धावपळ झाली त्याच्यामुळे पाठ दुखते, की तुम्हाला खूप दिवसापासून चालू आहे तुमचा हा प्रॉब्लेम. खूप सारे औषधी, मेडिसिन, इंजेक्शन घेतले तेवढ्या पुरता फरक वाटतो, पण औषधी गोळ्या खाणं बंद केल्या की परत त्रास चालू होतो आणि ते कितपर्यंत खाणार ना आपण, ते खाणं पण चांगलं नाही आहे. तर आज आहे ना अशा छान छान एक्सरसाइज दाखवणार आहे, फक्त आपली पाठ आणि कंबर दुखते ना त्याच्यासाठी खूप छान असा रिझल्ट भेटतो एका हप्त्यामध्येच. रिझल्ट पहिल्या दिवसापासूनच आपल्याला भेटायला चालू होतो. पहिल्या दिवशी आपण एक्सरसाइज केलेल्या आहेत, इतकं रिलॅक्स आणि आपल्याला छान फील होणार आहे ना की तुम्हाला अजून उत्साह येणार की तुम्ही रोज हे एक्सरसाइज आरामात करू शकता. तुम्ही जाड आहात किंवा बारीक आहात हे मॅटर नाही करत आहे याच्यामध्ये. फक्त इथे आपण आज मी तुम्हाला दाखवते ना फक्त कंबर दुखणी आणि पाठ दुखणीसाठी ह्या एक्सरसाइज आपल्याला करायच्या आहेत. तर व्हिडिओ नक्कीच लास्टपर्यंत बघा. आणि पहिले सांगते की स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला एक्सरसाइज दाखवते, ज्या पद्धतीने दाखवते तीच पद्धत ठेवायची, दाखवली त्या पद्धतीनेच करायचे, उलटं पुलटं करायचं नाही, त्याच्याने दुसरा परिणाम होऊ शकतो म्हणून सांगते. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत त्याच्यासाठी बघा की नीट तुम्हाला बघता येईल व्यवस्थितमध्ये आणि मग त्याच पद्धतीने तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. आणि शेअर करायला विसरू नका कामाचा व्हिडिओ. तुमची कंबर पाठ दुखते तशी दुसऱ्यांची, सगळ्यांची, भरपूर लेडीजची आजकाल दुखत राहते पाठ आणि कमरेचा सगळ्यांना त्रास असतो, तर सगळ्यांच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. तर चला जास्त वेळ नाही घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. एक लाईक करून घ्या. आता सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, अशा पद्धतीने आपण जमिनीवरती एक्सरसाइज करायचे आहेत आपल्याला. या मीन्स जमिनीवरती मतलब खाली जमिनीवरती नाही, थोडंसं काहीतरी मॅट अंथरायचं आहे किंवा चटई घ्यायची आहे. गादीवरती करायची नाही आहे किंवा जमिनीवरती पण करायची नाही. थोडंसं आपल्याला अशी कडक वस्तू काहीतरी खाली अंथरायची आणि त्याच्यावरती एक्सरसाइज करायची. आता करायचं काय, सर्वप्रथम अशा पद्धतीने बसलेली आहे, एक मोठा श्वास घ्यायचा, पाठ आणि कंबर अगदी सरळ ठेवायची आणि एक दोन तीन चार पाच सहा. आता परत एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. हे जेव्हा करतो तेव्हा आपली पाठ आपल्याला सरळ पाहिजे. याच्यानी होणार आहे आपलं ब्लड सर्क्युलेशन एकदम छान. जर रक्तवाहिनी आपल्या चांगल्या पायापासून सुरुवात झाली की मग इथे आपल्याला पेन व्हायला पहिलेच कमी होतो. आता करायचं काय, अशा पद्धतीने थोडीशी अशी होती ना, थोडीशी अशा पद्धतीने आलेली पाठीमागे. आता हात वरती न्यायचे, मोठा श्वास घेऊन अशा पद्धतीने, आणि तोंड आणि श्वास सोडत आपल्याला होईल तेवढं आपल्याला खाली वाकायचं, अशा पद्धतीने वाकायचं. अशा पद्धतीने नाही वाकायचं आपल्याला, हा भाग वाकवायचा नाही, आपल्याला हा पोर्शन वाकवायचा आहे.
अशा पद्धतीने पाठ आणि कंबर अगदी सरळ ठेवायचे. जेव्हा तुम्ही ही एक्सरसाइज कराल तुम्हाला स्वतःला जाणीव होईल की आपल्या इथे खूप जास्त खेचल्या जात आहे, तर खूप आपल्याला रिलॅक्स वाटतं. जे आपलं ताटलेलं शरीर असतं ना, आपली पाठ सकाळी सकाळी आपल्याला उठायला होत नाही, कमरेने खूप ताटलेली असते, तर त्याच्यासाठी ही एक्सरसाइज खूप आराम करते. जर तुम्ही झोपेतून उठता उठता जर अशा पद्धतीने जर पाच मिनिटासाठी दोन तीन मिनिटासाठी जरी केलं तरी तुम्हाला आराम भेटणार आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला पायाच्या अंगठ्याला आपले हात टच करायचे आणि समोर बघायचं, खाली बघायचं नाही. अशा पद्धतीने बघून इथे पाच सेकंदाचा होल्ड करायचा. पाच सेकंद झाल्याच्या नंतर रिलॅक्स व्हायचं, परत हात वरती न्यायचे अशा पद्धतीने आणि परत अशा पद्धतीने हात आपल्याला खाली आणून इथे पाच सेकंदाचा होल्ड करायचा. ही एक्सरसाइज करायची आपल्याला. पाच पाचचे दोन राऊंड पण करू शकता, झालं तर दहाचे दहा दहा वेळेस करायची, याचे पण दोन राऊंड करू शकता. आता अशाच पद्धतीने आपल्याला खाली यायचे थोडंसं आणि आपल्याला सरळ झोपायचं आहे अशा पद्धतीने. आता अशा पद्धतीने आपण झोपलेलो, हात एकदम वरती झोकून दिलेले आहेत मी आणि पाय देखील. तर आता पाय आपल्याला कसे झोकायचे, हे आपले पायाचे पंजे आहेत ना, हे अशा पद्धतीने आपल्याला खाली न्यायचे आहेत आणि इथे पाय खाली खेचायचे, हात आपल्याला वरती खेचायचे, एकदम हाताचे तळ हात आहेत आपल्याला ते वरती खेचत राहायचे आणि पायाचे पंजे खाली खेचायचे आणि इथे पोट आतमध्ये घेऊन आपल्याला इथे पाठ आणि कंबर आपली जमिनीला टचच राहिली पाहिजे. आता इथे आपल्याला होल्ड करायचं आहे पाच सेकंदासाठी. एक, दोन, तीन, चार, पाच. आता ही एक्सरसाइज अशा पद्धतीने नाही करायची, अशा पद्धतीने नाही करायची. आपल्याला पाय पण जमिनीलाच टच पाहिजे, आपली पाठ आणि कंबर जमिनीला टच पाहिजे, आपले हात देखील, आपलं पूर्ण शरीर. तेव्हा आपल्याला अशा पद्धतीने आपले पाय पुढे खेचायचे, हात पाठीमागे. आता हे झालं एक वेळेस करून. आता काय करायचंय, पाय अशा पद्धतीने पंजे आहेत ना ते आपल्या साईडला खेचायचे, हात आपल्याला तसेच ढिले सोडायचे आहेत. ढिले मीन्स असेच जमिनीला टच, आणि अशा पद्धतीने इथे होल्ड करायचं. आपल्या पोटऱ्या जमिनीला टच झाल्या पाहिजे, इथपर्यंत आपल्याला जमिनीला टच राहायचे. आता एक, दोन, तीन, चार, पाच आणि रिलॅक्स. हे करायचं आपल्याला पाच पाचचे असे दोन राऊंड सुरुवातीला. खूप जास्त कंबर दुखते ना, पाठ दुखते, खूप रिलॅक्स वाटणार आहे आपल्याला पहिल्या दिवसापासूनच. अशा पद्धतीने आता परत आपण रिलॅक्स झालेलो, एकदम बॉडी ढिली सोडली. आता नेक्स्ट एक्सरसाइज, त्याच्यासाठी थोडंसं पाय आपल्याला एकदम जमिनीला टच करायचे आणि हळूच एक पाय आपल्याला वरती आणायचा आणि हात आहेत ना ते असे घ्यायचे आणि ते आपल्याला टच करायचा आहे आणि खालचा पाय तो उचलायचा नाही, अशा पद्धतीने करायचा नाही, अशा पद्धतीने करायचा नाही. हा पाय आपला जमिनीलाच टच राहायला पाहिजे अशा पद्धतीने. आणि हा पाय जेवढा होईल तेवढा आपल्याला वरती खेचायचा आहे, पूर्ण वरती खेचायचा आहे. तुम्हाला जर मानेचा त्रास नसेल तर तुम्ही इथे नाक देखील असं टच करू शकता आणि इथे पाच सेकंदाचा होल्ड करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच आणि रिलॅक्स. आता ह्या पाय जमिनीला टच करून ठेवायचा. हात असे आपल्या आणलेले आहेत अशा पद्धतीने ते आपल्याला आपल्याला हा पाय खेचायचा आहे, पूर्ण खेचायचा आहे, पूर्ण जेवढा होईल तेवढा. आणि थोडीशी मान आणि डोकं उचलून नाक आहे आपलं या पायाला, टोंगळ्याला आपल्या टच करायचं आहे. खाली आपल्याला पाय उचलायचा नाही. एक, दोन, तीन, चार, पाच. खूप रिलॅक्स वाटतं. जर आता सुरुवातीला तुमचं एवढं नाही होत आहे अशा पद्धतीने किंवा डोकं पण तुम्हाला उचलायचं नाही आहे तर तुम्ही फक्त अशा पद्धतीने पण करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता हळूच पाय परत आपल्याला वरती आणायचे. पाय इथे एकदम जोडून घ्यायचे आपल्याला. आपल्या मांड्या पण जोडायच्या, पोटऱ्या पण जोडायच्या आणि आपले तळपाय पण जोडायचे अशा पद्धतीने. गॅप ठेवायचा नाही. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. परत हात आपल्याला अशा पद्धतीने आणायचे आणि आपल्या पायावरती दाब निर्माण, पाय पूर्ण आपल्या हाताच्या सहाय्याने आपल्या पोटावरती दाब निर्माण करायचा आहे आपल्या पायाचा. आणि अशा पद्धतीने इथे परत येऊन आणि अशा पद्धतीने पण आपण पकडू शकतो. अजून आपल्याला जोर भेटतो मग असं करायला. आता इथे येऊन परत आपल्याला आपलं नाक आहे ते असं टच करायचा प्रयत्न करायचा अशा पद्धतीने. इथे होल्ड करायचं आपल्याला पाच सेकंदासाठी. एक, दोन, तीन, चार, पाच. आणि हळूच रिलॅक्स व्हायचं, एकदम झ झटक्याने रिलॅक्स व्हायचं नाही आपल्याला, हळूच रिलॅक्स व्हायचं अशा पद्धतीने. आता परत हात मी असे पकडून ठेवलेले दोन्ही माझे. एक, दोन, तीन, चार, पाच. आणि मोठा श्वास घेत रिलॅक्स. आता तुमच्याकडनं एवढं होत नाही तर तुम्ही फक्त इतकं पण करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच आणि रिलॅक्स. एवढं लक्षात ठेवायचं, झटक्याने आपल्याला रिलॅक्स नाही व्हायचं, आरामात व्हायचं. आता परत नेक्स्ट एक्सरसाइज करायची, ही याच पद्धतीची आहे. तर आपल्याला हात आहेत आपले असे करायचे आणि इथे आपण मान उचलायची, थोडीशी अर्धी पाठ उचलायची, कमरेवरती आपल्याला दाब निर्माण करायचा आहे आणि इथे आपल्याला झोका खेळल्यासारखं करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. आता रिलॅक्स. खूप जास्त आपली पाठीचा त्रास आहे ना, हा लवकरात लवकर कमी होतो ह्या एक्सरसाइजने आणि कमरेचा देखील. परत अशाच पद्धतीने. आणि हा इथे एक सांगायचं आहे मला की आपल्याला ना एकदम झोका फास्टमध्ये नाही खेळायचा, आरामात खेळायचं आहे. फक्त आपली पाठ आणि कमरेलाच टच करायची जमिनीला, बाकीचं पूर्ण शरीर उचलायचा प्रयत्न करायचा अशा पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स व्हायचं. अशा पद्धतीने रिलॅक्स झालेलो आहे. आता नेक्स्ट एक्सरसाइज, पाय परत घ्यायचे आपल्याला, थोडासा पायामध्ये गॅप, आपले हात आहेत ते हिप्सच्या खाली ठेवायचे आणि पद्धतीने आपण आलेलो आहे. आता होईल तेवढं आपल्याला पाठ आणि आपली कंबर उचलायचा प्रयत्न करायचा, होईल तेवढा मान आणि डोक्यावरतीच आपल्याला टच राहायचा प्रयत्न करायचा अशा पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स व्हायचं. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला, वरती जातोय तेव्हा नाकाने श्वास घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि खाली येतोय तेव्हा तोंडाने श्वास सोडायचा आहे. खूप आराम पडतो आपल्या पाठीला पण आणि कमरेला या एक्सरसाइजने. या एक्सरसाइजचे आपल्याला दहा दहाचे दोन सेट करायचे आहेत आणि ज्या पण तुम्हाला एक्सरसाइज दाखवते त्याचे दहा दहाचे पण तुम्ही करू शकता, पाच पाचचे पण करू शकता. आता करायचे आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. परत ह्या पद्धतीने आपण झोपलेले हात अशा पद्धतीने मानेखाली घालायचे, अशा पद्धतीने हात पाय ठेवायचे, थोडासा गॅप ठेवायचा पायामध्ये अशा पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच. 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 आपल्याला एवढ्याच एक्सरसाइज करायच्या आणि खूप आपल्याला आराम भेटणार आहे ह्या एक्सरसाइजनी. रोज सकाळी जर खाली पोटाने आपण ह्या एक्सरसाइज केलेल्या उठल्या उठल्या तर आपल्याला दिवसभर रिलॅक्स वाटणार आहे आणि रात्रीचं पण आपल्याला पेन होणार नाहीये. नक्कीच फायदा भेटणार आहे ह्या एक. तर करायच्या आहेत कंटिन्यू तुम्ही एक पंधरा दिवस करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटणार आहे आणि तुम्हाला मेडिसिन खायचं पण काम पडणार नाही, एवढा छान आपल्याला रिझल्ट भेटतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. आणि आपलं कंबर दुखणी, पाठ दुखणी आपल्याला एकदम मुळापासून खतम खतम करायचे, संपवायचे, तर ह्या एक्सरसाइज नक्कीच करायचे आहेत. भेटूया परत अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.